नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत रताळ्याच्या बर्फ्या म्हणजे स्वीट पोटॅटो, त्याच्या बर्फ्या आपण पाहणार आहोत. तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर मी इथे 400 ग्राम रताळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आणि पाण्यामध्ये आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. चांगलं उकडल्यानंतर त्याच्यावरची साल काढायची आहे. चांगलं उकडल्यानंतर आपोआप याची साल निघते, त्यामुळे इथं व्यवस्थित आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे. तर मी इथे सगळ्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला चाळणीच्या मदतीने ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. चाळणीच्या मदतीने केल्यानंतर चांगलं व्यवस्थित मॅश होतं. तुम्ही हातानेही करू शकता. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं मॅश झालेलं आहे. तर एका कढईमध्ये इथे मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी पाव कप तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि हे चांगलं मंद आचेवर ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. खूप छान होतात या बर्फ्या, सॉफ्ट होतात आणि टेस्टी पण होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि ह्या खूप हेल्दी पण आहेत, कारण याच्यामध्ये आपण साखर वापरणार नाही आहोत, तर याच्यामध्ये आपल्याला सेंद्रिय गूळ वापरायचा आहे, म्हणजे आणखीनच हेल्दी होणार आहेत ह्या बर्फ्या. तर मी इथे त्यासाठी पाव कप गूळ घेतलेला आहे किसलेला, तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ चांगलं भाजल्यानंतरच आपल्याला पाव कप गूळ टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे हे. तर गुळाचं प्रमाण आपण आवडीनुसार टाकू शकता. तर पाव कपपेक्षा जास्त टाकू नका, नाहीतर मग बर्फ्या चिकट होतील. त्यापेक्षा कमी टाकला तरीही चालेल, कारण का रताळ्यांमध्येही गोडपणा असतोच, त्यामुळे हे प्रमाण परफेक्ट आहे. तर हे आपल्याला मॅश केलेले रताळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे पूर्णपणे मंद गॅसवर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता मस्त असं एकजीव झालेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे.
तर मी इथे प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे पसरवून आणि याच्यावरती हे मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने पसरवून घेऊ शकता. तर जास्तही थंड होऊ द्यायचं नाही आहे, तर गरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही हाताने किंवा वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरवून घेऊ शकता. बघू शकता या ठिकाणी. तर मी इथे पसरवून घेतलेलं आहे. तर एक 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्या बर्फ्या कट करायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता. चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये आपण हे कट करू शकतो. तर हे अजूनही गरमच आहे, तर थोड्या वेळानंतर आपल्याला हे कट करायचं आहे. तर मी इथे सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही याच्यावर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता. तर मी इथे पिस्त्याचे काप लावते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यावरती चिकटवू शकता. तर इथे असं मी हे पिस्त्याचे काप तुकडे करून घेतलेले आहेत आणि याच्यावरती पसरवून घेत आहे, बघू शकता. तर हे आता मी असं झालेलं आहे. तर हे अर्धा ते पाऊण तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे, थंड करून द्यायचं आहे. तर अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या बर्फ्या दिसत आहेत. कलर पण किती छान आलेला आहे. तर मी तुम्हाला आता हे सगळ्या काढून दाखवते. मस्त अशा तयार झालेल्या आहेत आपल्या रताळ्याच्या बर्फ्या. खूपच टेस्टी आणि हेल्दीसुद्धा. बघू शकता मस्त पटकन निघत आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कलर पण किती मस्त आलेला आहे. तर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते इथे. बघू शकता किती सॉफ्ट झालेले आहेत, मस्त. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.